मिरज पूर्व भागातील बेळंकीसारख्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच बिगर शेती NA plots उपलब्ध. कुठे? अहो, यशराज पार्क बेळंकी या ठिकाणी. स्वप्न तुमचे, प्रयत्न आमचे. यशराज पार्कची वैशिष्ट्ये: पार्कच्या तीनही बाजूंनी तसंच पार्कमध्ये प्रशस्त रस्ते, ग्रामीण रुग्णालय, पोस्ट ऑफिस, ग्रामपंचायत, रेल्वे स्टेशन पार्कपासून 200 ते 300 मीटरच्या अंतरावर. रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, मराठी मुलामुलींची जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी आणि इंग्लिश मीडियम स्कूल सर्व काही अगदी हाकेच्या अंतरावर. यशराज पार्कमध्ये 24 तास स्वच्छ पाणी आणि लाईटची सहज उपलब्धता. सर्व कागदपत्रांसह क्लिअर टायटलसह मोजकेच प्लॉट शिल्लक. तरी गरजू व्यक्तींनी त्वरा करा आणि आजच संपर्क साधा. यशराज डेव्हलपर्स, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8806805577 आणि 9860450972.
मल्हार क्रांती बहुउद्देशीय सेवा संस्था सांगली यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा जुनोनी येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक शालेय साहित्यांचे वाटप. दिनांक 2 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद जुनोनी शाळेत मल्हार क्रांती बहुउद्देशीय सेवा संस्था सांगली यांच्या वतीने गरजू गरीब मुलांना वह्या, पेन, दप्तर व पाण्याची बॉटल असे 21 मुलांना शैक्षणिक शालेय साहित्य वाटप करण्यात आले. उर्वरित सर्व मुलांना वह्यांचे वाटप देखील करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य व इतर शिक्षणप्रेमी यांनी स्वखर्चातून पहिली ते चौथीच्या वर्गांना सर्व विद्यार्थ्यांना वह्या व पेन वाटप करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष श्री तानाजी वनमाने सर हे जुनोनी गावचे मूळचे रहिवासी असून सध्या ते सांगली येथे स्थित आहेत. आपण ज्या गावात वाढलो त्या गावाने आपल्यावर शिक्षण आणि संस्कार या दोन्ही गोष्टी दिल्या, त्या गावची नाळ कायम जोडून राहावी या उद्देशाने त्यांनी त्यांच्या मल्हार क्रांती बहुउद्देशीय सेवा संस्था सांगली यांच्या वतीने जुनोनी गावातील जिल्हा परिषद शाळेत गरजू गरीब मुलांना शैक्षणिक साहित्याचे किट वितरित केले. यावेळी त्यांच्यासोबत पत्रकार अर्जुन हजारे, अभिषेक साळुंके, अरुण पाटील भारुडकार, विजय टेंगले, शिवव्याख्याते प्रतीक पाटील, सागर वनमाने, महेंद्र साठे, श्री रोहित वनमाने, प्रणित जाधव उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जुनोनी गावचे उपसरपंच सदाशिव रुपनर, सदस्य श्री उत्तम होवाळे, चेअरमन श्री विलास वनमाने, मुख्याध्यापिका श्रीमती विजया पाटील, शाळा समिती अध्यक्ष सचिन पाटील, उपाध्यक्ष प्रवीण तवते, श्री सुभाष वनमाने तसेच मान्यवर मंडळी व सदस्य, सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होते.
पाठीमागे समाजाकडनं वळून बघता फक्त आपल्याच त्या एक स्टेटस ह्याच्यामध्ये आपण वावरू लागतो. समाजाचं काही देणं लागतं ह्या पद्धतीनं आपण कधीही पाठीमागं वळून पाहत नाही.
तर समाजाचं देणं लागतं ह्या पद्धतीनं आज समाजामध्ये भरपूर संघटना काम करत असतात. पण आमचं टार्गेट एकच होतं की जिथं जिल्हा परिषद शाळा असेल, प्राथमिक शाळा असेल, तिथंच का आम्ही शालेय साहित्य वाटतो, कारण या शाळेमध्ये सर्वसामान्य मध्यमवर्गीयाचीच मुलं शिकली जातात.
अशी माहिती STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.